कधी येईल लाईट?
उद्या.
<laughs> आमच्याकडची लाईट गेलेली आहे काल. काल आता शनिवार, आज आहे रविवार, आणि आता लाईट येणार आहे उद्या, म्हणजे सोमवारी. आमच्या पॉवर बॅटरी वगैरे सगळं संपलंय. काय गेलंय?
इन्व्हर्टर पण संपले मंडळी लोकांचे.
<laughs>
हे डीपीचा काहीतरी प्रॉब्लेम झालाय.
आपल्याच गावातली गेले ना, बाकीच्या आईकडे पण आहे, दीदीकडे पण आहे. आमच्याच गावाची लाईट गेलेली आहे काल, म्हणजे शनिवारी रात्री गेली. आज रविवार आहे, पूर्ण दिवस नाही लाईट नाही आहे. आता वाजले 6, ती डायरेक्ट सोमवारी येणार आहे. मग आता आम्ही चहा घेतो आणि जातो आईकडे, कारण की ऑप्शन नाही आहे. काल पण आमची झोप झालेली नाही आहे. आज दिवसभर मी तर अशीच आहे, काहीच काम नाही. पॉवर बॅटरीपासून सगळं संपलेलं आहे. त्यामुळे आता आईकडे जाणार आहे. आईला माहीत नाही, आईला फोन पण नाही मी केलं की येणार आहे म्हणून. मला वाटलं संध्याकाळपर्यंत येईल, पण नाही येणार, उद्या येणार आहे बोलतात. आणि प्रीतला कामाला सुद्धा जायचं आहे, त्याच्यामुळे त्याची पण झोप झाली नाही आहे, है ना?
काय ग, अगं गडबड झाली जरा.
या. <laughs>
ट्रान्सफॉर्मर उडाला म्हणजे जळा असं काहीतरी झालंय. रात्री का वीज पडले, त्याच्यामुळे ट्रान्सफॉर्मर काम नाही करते
हा, त्याच्यामुळं 3 दिवस लाईट नाही.
नाही. त्याच्यामुळे आता उद्या बसवणार ते ट्रान्सफॉर्मर. ते सकाळी येईलच अशी गॅरंटी नाही ना, त्याच्यामुळे आता रात्री येणार लाईट उद्या. आता मुक्काम मुक्काम सासूरवाडी.
उद्या सोमवारी. <laughs> तर तिकडे लाईट आहे, मग आम्ही तिकडे जाणार. इन्व्हर्टर पण सगळ्या लोकांचे संपले.
इन्व्हर्टर पण काम नाही करत, म्हणजे एवढा वेळ कसं लागणार ना, त्याच्यामुळे आता चला आपण जाऊया आईकडे.
सगळं भराभर करते आणि चला जाऊ.
आपले असेच चार्जिंगचे बल्ब, बॅटरी त्याच्यावरच चालू आहे.
हा, आमचे ते बॅटरी असं लावून करतोय.
पटापट आवर म्हणजे दिवसाढवळ्यात जाऊ आपण.
हा, गावाकडे असं होतोच.
ओके.
आधी माहितीये आठवडाभर लाईट गेली, आम्ही पनवेलला होतो राहायला तेव्हा.
त्यावेळेस वादळ वगैरे झाला होता ना,
हा, वादळ आलेलं आता कोविडच्या नंतरच.
निसर्ग वादळ आला होता.
हा, त्यावेळेला अलिबागलाच धडकलेलं काहीतरी,
हा, त्याच्यामुळे सर्व ते पोल खांबे सर्व पडले.
सगळं सगळं पडलं. त्यामुळे तो पहिला माझा असा अनुभव आहे की 10 काय किती दिवस लाईट नव्हती पूर्ण. पण आम्ही पनवेलला राहायचो, त्यामुळे काय आम्हाला एवढं वाटलं नाही. पण आता 2 दिवस लाईट गेले, त्यामुळे मला कसं तरीच होते, काहीच नाही काम होत, सगळं डेड झालंय.
पटापट आवरून घे.
चलो, भांडी घासून घेते थोडीशी आहेत ती, आणि मग निघू.
हां, ठीक, ओके.
ओके,
तर मंडळी, किचन बघून समजलं असेल कुठे आलोय आहोत.
आईकडे आलेला आहोत.
आपल्याकडे जरा ट्रान्सफॉर्मरचा प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे
आई बनवते चहा, कारण की जावयाला हवाय चहा गरम गरम.
गरम चहा.
कारण की आता वाजलेले आहेत 8 आणि 8 वाजता ह्याला चहा हवा.
8 हवाच, बरोबर आहे.
कारण की यायला आम्हाला उशीर झाला, ट्रॅफिक लागला आम्हाला, त्याच्यामुळे गडबड झाली. मग आम्ही चिकन घेऊन आलो. आज आहे संडे, त्यामुळे चिकन झालं पाहिजे ना.
संडे म्हणजे चिकन झालाच पाहिजे.
तेच.
झालं पाहिजे नाही, झालाच पाहिजे.
आणि हे बघ, हे तुटलं, त्याच्यामुळे अशा प्रकारे आम्ही
आणि ते तुटलं का? <laughs> ठीक आहे, त्याला आपण
तुम्ही आता घेऊन ये मार्केटला गेल्यानंतर.
आता आईला पण आपण आयडिया देऊ, जुनं पोलीपाट घ्यायचं आणि त्याला वापरायचं.
पोळीपाट घ्यायचं आणि करायचं है ना.
चालेल चालेल.
तो पटकन तुटला माझा का.
तर जेवणाची तयारी मस्त करा. असं झणझणीत लाल रस्सा झाला पाहिजे.
जावयाची फरमाईश.
फरमाईश.
लाल रस्सा बनवत होता आम्ही.
थोडं लवकर समजलं असतं तर आपण लवकर आलो असतो.
लवकर आलो असतं. मला वाटलं लाईट येईल काय, म्हणून आम्ही सावकाश आरामात सगळं करत बसलो.
आणि
आणि
तरी पण आता उद्या तू शेतावर फेरी मार मस्तपैकी.
उद्या सकाळी जाणार. भात आलाय नाही,
आलाय मस्त.
हो आलाय का? हिरवं झालंय.
हिरवं झालंय. मग उद्याच्या ब्लॉग मध्ये दाखवेन मी तुम्हाला सकाळी गेलं तर.
आणि आता पाखरे यायला सुरुवात झाली, त्याच्यामुळे भात काय राहत नाही जास्त शेतामध्ये.
पण बरं आम्ही लवकर टाकला भात, नव्हती.
आपण भात टाकलं तर पाखरं नव्हती, आता बसायला लागली माणसं, ताट घेऊन वाजवतात.
ताट घेऊन उद्या दाखवतो तुम्हाला जर कोण असेल तर. तर असा चहा झालाय.
चहा झालेला आहे तयार, फक्त थोडंसं दूध टाकायचं आहे.
गुळाचा बनवतेस ना आई?
नाही, साखरेचं बनव.
साखरेचा. ठीक आहे.
चला लवकर बनवून घ्या.
हो देते चल.
आता परत उद्या आईला डब्याची सोय करायला लागेल. 4 वाजता उठणं आहे.
4 वाजता की 4:30 3:30लाच उठतील ते दोघं.
म्हणजे दोघांना झोपच नाही. प्रीतला डबा द्यायचाय, प्रीतला डबा द्यायचाय. माझ्या अगोदर दोघं उठून.
पण मला 2 दिवस मस्त एकदम असं सात्विक जेवण भेटलेलं आहे डब्यामध्ये. कोणतरी कोणतरी हसतंय तिकडे.
हा
<laughs>
हा मान्य करते, 2 दिवस तुला डबा दिला नाही.
हो हो हो.
हा,
एक दिवस कालचा दिवस दिला नाही, लाईट नव्हती. सकाळी उठलेलं मी 4 वाजता, पण लाईट नव्हती म्हणून परत झोपले मी.
हां हां.
ओके, आणि त्याच्या आदल्या दिवशी दोघं पण नाही उठलो.
ओके ओके ओके, लाईट नव्हती. हां.
हे काल लाईट नव्हती हा शनिवारी, म्हणजे सकाळी.
ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे. आणि मग त्याच्या हा म्हणजे आजचा रविवार.
आज लाईट नव्हती,
हा ठीक आहे,
रविवारीच लाईट नव्हती.
असं कंटाळा करू नका.
ठीक आहे. आणि शनिवारी काय झालं?
शनिवारी काय झालं?
काय झालं? दोघं पण नाही उठलो.
उठलोच नाही, मीच लेट उठलो.
तू पण नाही उठला, मी पण नाही उठला.
<laughs> गजर बंद करायची घाई फक्त काय.
फिटाम फिट.
ठीक आहे
आता उद्या आहेच, आई बनवून देणार आहे.
ठीक आहे. तर आता उद्या माझ्या आवडीची भाजी.
वाटाण्याची भाजी असणार आहे उद्या.
हे वाटाणे काढूनच ठेवले मी भिजत घालून.
चला बरकन चहा द्या जावईला.
चहा झाला देते.
आता जावई कोंबडा कधी होणार आहे?
जावई
आता एवढे वर्ष झाले तरी जावई कोंबडाच होत नाही याचा.
हा हा काय जावई कोंबडाच आहे बघ.
चिकन आहे.
ही जावई कोंबडी आहे, कोंबडा झाला पाहिजे.
<laughs> अरे बाबा सांगितलंय मग मनोज देणार आपल्याला.
ओके, आणि जावई बोकड कधी मग?
मनोज
<laughs>
हा जावई असा आहे ना की त्याला मच्छी, चिकन, मटन हेच जास्त
आता जावई चिंबोडा झालेला आहे, त्याच्यामुळे हे बाकीचे आता जावईचे राहिलेले आहेत
हा
हो ते आई,
ते करायचे. ठीक आहे.
बोल.
काय करतेस तू? भात साफ करते.
तांदूळ तांदूळ असे साफ करतात.
येस, ट्रॅडिशनल जुनी पद्धत, सुपामध्ये घेऊन.
पहिले सुपात घेतलं ना काही सगळे असे समोर येतात ना. कचरा खूप मारले का जातात. पहिले म्हणजे सुपात.
आम्ही ताटामध्ये साफ, पहिले असंच करायचे ना, आम्ही ताटामध्ये साफ करतो.
तुम्ही ताटात घेता, आम्ही सुपात. मला सुपात आवडतं.
जुनी माणसं अशीच करतात.
आणि ते असा हात मारला ना, नुसता असा केला बस, नुसता टोप जाते.
हा, ते मला येतच नाही, अर्धे तांदूळ माझे बाहेर.
ते बघ.
जे नेहमीची लोक करताना माहिती आहे ना, असं आहे. पप्पा बनवतायत चिकन आज, हळदीवर शिजवताय ना पहिले.
हळदीवर.
ओके. आणि आईने कुकरला इथे भात लावलेला आहे, भात आणि चिकन. आणि ते कसलं कालवण केलेलं दुपारी?
जिताडा.
जिताडा, जिताडाचं कालवण केलेलं दुपारी. आताला आहे चिकन.
छोटे तुकडे आहेत त्याच्यामध्ये.
बघू बघू, पप्पा जास्त चिकन खात नाहीत, त्यामुळे त्यांना मच्छी लागते.
हे बघ. दोन तुकडे आहेत, आंबा टाकलाय त्याच्यात.
आंबा टाकलाय कालवणात.
हा जिताडा तिकडे.
ओके, कालवण केले त्याचं, जिताडाचं.
हा जिताड्याचा.
ओके. पप्पांना रविवारी मच्छी तरी लागतेच, की मच्छी तरी लागतेच. मग गेले सकाळी आणि जिताडा घेऊन आले खायला, आणि आता आम्ही चिकन घेऊन आलो. दोघं जण करतात आता हे दोघं, असं की मी किचनमध्ये येत नाही, फक्त त्यांना कापून दिलं कांदा वगैरे, बाकी सगळं करतात. आणि इकडे प्रीत बसलेला आहे, लॅपटॉपवर काम करतोय, टीव्ही चालू आहे, आरामात काम करतोय. तिकडे आमच्याकडे लाईट नव्हती तर लॅपटॉप पण बंद झाला होता, चार्जिंगच नव्हती. आता सगळं लावलंय, पॉवर बॅटरी सुद्धा वरती लावलेली आहे,
सगळं लावलेलं आहे.
सगळं लावलेलं आहे. तू येणार आहेस का शेतावर?
येईल.
शाळा नाही?
हाय.
मी 10 वाजता वगैरे जाईन, पण पाऊस वर आहे, पाऊस कमी असेल तेव्हाच जाऊ, पाऊस असताना नाही.
सकाळी जाऊ 8 वाजता.
8 वाजता. शाळा किती वाजता आहे तुझी?
11.
11 वाजता. ठीक आहे, जाईन तेव्हा तुला मी हाक मारेन. ओके. बाबूला पण यायचं आहे शेतावर. ते बघ भुकतायत बघ. काय चपाती लाटतस की काय?
नाही, मम्मीला पाहिजे.
ओके ओके, मी येतो नंतर जेवल्यानंतर. कुत्र्यांवर काय आलंय काय माहिती. मी बसले पायरीवर, प्रीत आहे काम करतोय, बाबू आला. संगीत, तू शेतावर जाणार आहेस का? मला पण यायचंय. म्हणजे ठीक आहे, येताना जेव्हा जाईन तेव्हा तुला मी हाक मारीन. पण त्याची शाळा आहे 11 वाजता, तर बघूया. आमचं जेवण शिजतंय म्हणून मी बाहेर बसले, प्रीत काम करतोय. कुत्र्यांना काय झालंय काय माहिती, खूपच भुकतात. चिकन रेडी आहे, पप्पांच्या स्टाईलने बनवलेला आहे. कलरच मस्त आलाय है ना? नवीन मसाला आहे ना?
हा, नवीन मसाला.
एका ताईने मला सांगितलेलं पप्पांची ही रेसिपी दाखव, पण मी नेक्स्ट टाइमला कधीतरी दाखवेन, कारण का आता आम्हाला झालेला आहे उशीर, तेव्हा पप्पांनी पटकन कालवण बनवलं, सॉरी चिकन बनवला. आणि इकडे पांढरा कांदा आहे, पांढरा कांदा लागतोच है ना,
आपल्याला लागते त्या रसाबरोबर लिंब.
आणि लिंब. तर या इकडे ताटं आईने वाढलेली आहेत, गरम गरम भात आहे.
चला.
या जेवायला, आई वाढते. या मंडळी जेवायला, चिकनचा रस्सा आणि गरम गरम भात आणि पांढरा कांदा. पप्पा सुद्धा बसलेले आहेत आणि प्रीत करतोय काम, अजून होतच नाही त्याचं. झालं का?
झालं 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 झालं.
आणि हा जो भात आहे तो आमच्या घरचा भात आहे, मस्त बारीक आहे आणि पॉलिश कमी आहे ना पप्पा, याला पॉलिश कमी केलेलं, म्हणजे जास्त पांढरा भात नाहीये, थोडासा ब्राउनिश बोलू शकता असा आहे. तर या जेवायला. आणि पिक्चर पण चालू आहे. जेवण वगैरे झालेलं आहे, भांडी वगैरे घासली आणि आम्ही आलोय आता माळावरती. प्रीत लॅपटॉपवर थोडं काम करतोय, आपला ब्लॉगसुद्धा मला एडिट करायचा आहे. आई पप्पा खाली झोपलेले आहेत, आम्ही वरती आलो का एवढ्या लवकर झोपत नाही. 10:30 झालीत ना प्रीत? 10:30 झालेले आहेत, तरी 11 वाजले ना. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, तरी पण आपल्याला काही झोप नाही, काय ना काय आमची कामं चालूच असतात. आणि आत्ता गंमत अशी झाली की आत्ता आम्ही जाऊन आलो पुन्हा एकदा आमच्या घरी. काय हो?
हो.
हो. <laughs> तर काय झालं, ह्याचा युनिफॉर्म मला वाटलं ह्यानी बॅगेमध्ये भरला असं मला वाटलं, त्याला वाटलं मी युनिफॉर्म भरला त्याचा, आणि युनिफॉर्मच घेऊन आलो नाही आम्ही इकडे, कारण की उद्या परत त्याला कामाला जायचं आहे. मग परत नवीन घरी गेलो, युनिफॉर्म घेतला आणि परत घरी आलो. तर अशी गंमत झाली आमची. नशीब घर जवळ आहे म्हणून काय वाटत नाही, पटकन बाईकवर गेलो, युनिफॉर्म घेतला याचा ऑफिसचा आणि आलो रिटर्न. असं झालं. बरं पाऊस पण थांबला होता, तरी पण आम्ही रेनकोट वगैरे घालून गेलो होतो, रिमझिम रिमझिम होताच. तर युनिफॉर्म घेतला, घरी आलो आणि आता वरती आलो. आई पप्पा खाली झोपलेले आहेत, आम्ही आहोत वरती. तर चला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटते मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो bye bye, good night.
Good night.